वैजापुरात एक दुर्घटना समोर येत आहे. वैजापुरात विद्युत कर्मचाऱ्याचा कर्तव्यावर असताना विजेचा धक्का लागून मृत्यू झालाय. वैजापूर शहरात विजेचे मेंटेनन्सचे काम सुरू असताना हा अपघात घडलाय. उपविभागीय कार्यालय परिसरातील RTO मार्गावरील रोहित्रावर काम करत असताना अचानक लागलेल्या विजेच्या धक्क्यात तरुण विद्युत कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. सोमा पंडागळे, राहणार अघूर असे या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या विद्युत कर्मचाऱ्याचे नाव असले समजते. सकाळी 9 वाजल्यापासून वैजापूर शहरातील विद्युत दुरुस्तीचे काम महावितरणकडून हाती घेण्यात आले होते. त्यावेळी रोहित्राच्या पोलवर चढून काम करताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडली. त्यानंतर घटनास्थळी मोठा जमाव जमला. दोरीच्या साहाय्याने सोमा पंडागळे यांचा मृतदेह पोलवरून खाली उतरवण्यात येऊन त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. वीज दुरुस्तीचे काम सुरू असताना विजेचा धक्का लागला कसा, या मृत्यूला जबाबदार कोण, अशा अनेक प्रश्नांची चर्चा या निमित्ताने नागरिकात सुरू आहे. महावितरणचे कर्मचारी धोकादायक पद्धतीने काम करत असताना त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने पुढे आला आहे. विद्युत पोलवर चढून काम करणाऱ्या विद्युत कर्मचाऱ्यांना सुरक्षा किट का देण्यात आली नव्हती, हा देखील मुद्दा या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.